नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे साताऱ्यातील पुढारी एज्यू दिशा दोन हजार पंचवीस या शैक्षणिक प्रदर्शनामध्ये. मित्रांनो, या शैक्षणिक प्रदर्शनामध्ये अनेक शैक्षणिक संस्थांचे, प्रायव्हेट तसेच खाजगी शैक्षणिक संस्थांचे स्टॉल उपलब्ध आहेत. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमाने या स्टॉलला भेट देणार आहोत. आता आपण शैक्षणिक एज्यू स्टॉलला म्हणजे पुढारी एज्यू दिशाला भेट देऊया. तर चला मित्रांनो, पुढारीच्या टीमतर्फे तसेच शिवाजी विद्यापीठातर्फे मी तुमचे सर्वप्रथम इथे स्वागत करतो. तर चला आपण आत जाऊया. आता आपण हॉलमध्ये जाऊ.
चाळीस मुलं असतील तर चाळीस मुलांना त्या मुलाला एक जॉबसाठी कसं असतं की त्यांचं
स्कॉलरशिप
हां, स्कॉलरशिप.
पाच लाख साठ.
इथे आमची टीम आहे. तर मित्रांनो, आज आणि उद्या हे शैक्षणिक प्रदर्शन तुम्हा सर्वांसाठी खुले आहे, तर इथे असणाऱ्या सर्व स्टॉल्सला तुम्ही अवश्य भेट द्या. धन्यवाद.